नमस्कार भावांनो, avkarika नावाचा एक मराठी चित्रपटाचा ट्रेलर काल रिलीज झाला. ट्रेलर बघितल्यावर तुमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येणार. ट्रेलर खूप इमोशनल, मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल असा वाटला. आता avkarika हा चे म्हणजे हा शब्दच मला थोडा नवीन होता. मी याचं मिनिंग बघितलं तर खरोखर याचं मिनिंग म्हणजे एक डस्टबिन, एक कचरा कुंडी असा आहे. हा एक संस्कृत वर्ड आहे जो मराठीमध्ये वापरलेला आहे, मराठी पिक्चरसाठी वापरलेला आहे. आता याच्यामध्ये स्टोरी म्हणजे ट्रेलर बघून आपल्याला सरळ सरळ दिसतंय, जे कोण स्वच्छतेवाले कामगार आहेत, स्वच्छता ठेवण्याचं जे काम करायचं आहे ते कामगारांची स्टोरी याच्यामध्ये दाखवलेली आहे. त्यांच्याबरोबर कशी काय म्हणजे माणुसकी अजिबात दाखवली जात नाही. त्यातले डायलॉग तर एवढे हळवे आहेत ना, अरे ठीक आहे आम्ही कचरा उचलतोय, पण कचऱ्यापेक्षा घाण आम्हाला हे वाटतंय तुमचं वागणं. म्हणजे हे जे डायलॉग आहेत ना हे डायरेक्ट काळजाला भिडतात. मग चाइल्ड आर्टिस्ट जे आहेत ना त्यांचे पण काम जबरदस्त वाटलं ट्रेलरमध्ये. आणि कथा हळवी आहे, मोटिवेशनल आहे. याच धाटणीवरचा आता थांबायचं नाही असा आला होता, पण ती पण स्टोरी त्यांची होती, पण त्याच्यामध्ये थोडं शिक्षणाचंही घातलं होतं, त्यांच्यावर शिक्षणाची बंदी कशी घालली तो थोडासा मॅटर वेगळा होता, पण कॅरेक्टर तीच होती. याच्यामध्ये पण तेच आहे. बाकी चित्रपटाची कथा ही दर्जेदार वाटते, दर्जेदार, उत्कृष्ट, एकदम भावनिक वाटते. आता याच्यामध्ये थोडेसे हे एलिमेंट्स कमी आहेत, आणि ते कोणते एलिमेंट्स जे सध्या पैसे मिळवून द्यायला भाग पडतात, म्हणजे पैसे गल्ला गोळा करतात बघा, म्हणजे बॉक्स ऑफिसवर, ते म्हणजे काय म्हणतोय आपण कमर्शियल एलिमेंट. याच्यामध्ये कमर्शियल एलिमेंट नाही. कमर्शियल एलिमेंट म्हणजे काय, जे हुल्लडबाजी, झँगपँगवाली गाणी आणि झँगपँगवाली फाईट अशी जे दाखवून पब्लिकना गोळा केलं जातं. हा चित्रपट हा क्लास कॅटेगरीमध्ये येतो, हा मास कॅटेगरीतला पिक्चर नाही आहे. आता बघू, आपला तर सपोर्ट याला असलाच पाहिजे. बाकी सर्वच लोकांना विनंती की अशा चित्रपटांना तुम्ही नक्की सपोर्ट करा, थिएटरमध्ये जाऊन बघा. ट्रेलर उत्कृष्ट वाटला. बाकी चित्रपटाला आपल्याकडून शुभेच्छा.